पावसाळ्यात गरमागरम चहा आणि त्यासोबत मस्त कुरकुरीत कांदा भजी, आहा, आयुष्यात काय हवं अजून. नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आज आपण अगदी दहाच मिनिटांमध्ये तयार होणारी हॉटेलपेक्षाही मस्त कुरकुरीत बनणारी ही कांदा भजी बनवतोय. यामध्ये अजिबात आपण तेलाचं मोहन सुद्धा घालणार नाही, तरी सुद्धा ही भजी अगदी क्रिस्पी बनली जाते. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी मी ते सात मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे अडीचशे ग्रॅम इतके आहेत. तर आता कांदा कसा चिरायचा हे पाहणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला कांद्याचा असा देठ कट करून घेतलेला आहे. त्यानंतर याची पूर्ण अशी साल आपण काढून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा शेंड्याचा भाग सुद्धा आपण असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कांद्याचे दोन आपण असे भाग करायचे आहेत आणि आता याला बारीक उभा असा आपण हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, असे मी त्याची बारीक बारीक पातळ असे काप करून घेतलेले आहेत आणि हाताने त्याला त्याच्या पूर्ण पाकळ्या अशा मी मोकळ्या केलेल्या आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचा सुद्धा राहिलेला सर्व कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अगदी याच पद्धतीने मी मस्त मोकळा असा हा कांदा चिरून घेतलेला आहे, अगदी सुट्टा सुट्टा झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा इतका ओवा घालणार आहे, त्यामुळे भजी अगदी मस्त अशी बनली जातात. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हा ओवा आणि मीठ कांद्याला अगदी व्यवस्थित असं लावून घेऊयात. तर इथे बघू शकता आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि याला असंच आपण झाकून एक पंधरा मिनिटाकरता ठेवून देऊयात. पंधरा मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता कांद्याला अगदी मस्त असं पाणी सुटलेलं आहे. मी तुम्हाला हाताने पिळून दाखवते, थोडेसे पाण्याचे थेंब सुद्धा खाली पडत आहेत. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली आहे आणि याला हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला मस्त असं तिखट आणि कोथिंबीर कोट झालेली आहे. आता यामध्ये एक चमचा इतकं आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे भजी अगदी कुरकुरीत अशी बनली जातात. त्यानंतर इथे आपण बेसनचं पीठ घालूयात. तर सुरुवातीला आपण बघत बघतच बेसनचं पीठ घालणार आहोत. तर इथे मी साधारणतः हे मोठे तीन चमचे इतकं बेसन पीठ घातलेलं आहे आणि हाताने आता हे पीठ आपण अगदी व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता पीठ आपलं थोडंसं कमीच आहे, कांदा आपला असा भरपूर आहे. तर कांद्याला पीठ सुद्धा कोट झालं पाहिजे इतपत आपण हे पीठ घालायचं आहे.
त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्यानंतर अजून दोन चमचे इतकं मी बेसनचं पीठ घातलेलं आहे, कारण कांद्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, तेवढा त्याला ओलसरपणा आहे. तर आपण भजीचं अगदी व्यवस्थित असं पीठ मळण्यासाठी अजून दोन चमचे इतकं आपण बेसन पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, कांद्याला पीठ घातल्यानंतर कांदा थोडासा अजून असा मोकळा मोकळा वाटत आहे, तितकंसं त्याला बाइंडिंग आलेलं नाही. तर अजून आपण यामध्ये एक चमचा पीठ घालायचं आहे, म्हणजे एकूण मला इथे सहा चमचा इतकं बेसनचं पीठ लागलेलं आहे. आता आपण हे अगदी परफेक्ट असं भज्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, त्याला छान असं थोडंसं बाइंडिंग आलेलं आहे. आता आपण हे भजी तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम आचेवरती आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता ही भजी सोडूयात. तर आज आपण कांद्याची अगदी कुरकुरीत अशी भजी बनवतोय किंवा याला तुम्ही खेकडा भजी सुद्धा म्हणू शकता. आता भजीने थोडासा आकार पकडला की आपण याला थोडंसं हलवून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी मस्त असं याला आकार आलेला आहे आणि ही मस्त ही आपली खेकडा भजी जी आहेत ती व्यवस्थित अशी सुटलेली आहेत. आता याला मध्यम गॅसवरती आपण अगदी लालसर होईपर्यंत याला तळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम इथे जास्त मोठी ठेवायची नाही किंवा अगदी कमी सुद्धा ठेवायची नाही. मध्यम गॅसवरती ही भजी आपण करून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता याला अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि ही आपली अगदी कुरकुरीत होणारी मस्त अशी कांदा भजी बनवून तयार आहेत. अगदी मस्त बनली आहेत ना, मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर बघा तुम्ही आवाज सुद्धा याचा कसा येत आहे. आता बाकीची सुद्धा राहिलेली सर्व भजी आपण अगदी याच पद्धतीने तळून घेणार आहोत. विशेष म्हणजे आज आपण ही भजी बनवताना यामध्ये तेलाचं मोहन अजिबात वापरलेलं नाही, तरी सुद्धा ही भजी अगदी मस्त आणि कुरकुरीत अशी बनली जातात आणि जास्त तेलकट सुद्धा होत नाही बरं का. तुम्ही ते बघू शकता पुढे. तर हे सुद्धा आपण दुसरी सुद्धा बॅच या भज्याची तळून घेतलेली आहे आणि मस्त असे हे भजे आपले बनवून झालेले आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व पिठाचे हे भजी बनवून घेणार आहोत. सध्या सगळीकडेच पावसाळा सुरू आहे आणि पावसामध्ये मस्त गरमागरम भजी, त्यासोबत चहा किंवा हा कांदा पकोडा आणि त्यासोबत पाव सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इथे तुम्हाला मी दाखवते अगदी क्रिस्पी अशी ही भजी बनली गेलेली आहे आणि मस्त कुरकुरीत असा याचा आवाज येत आहे. एकण एक भजी आपला आपलं कुरकुरीत असा बनले गेलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी ही कांदा भजी आपली बनवून तयार झालेली आहे.
विशेष म्हणजे ही भजी अजिबात तेलकट सुद्धा झालेली नाही, तुम्ही ते बघू शकता. चला तर मग कुरकुरीत कांदा भजी, त्यासोबत मस्त चटपटीत कांद्याची चटणी, तसेच पाव आणि तळलेली हिरवी मिरची, ही पावसाळ्यातली असणारी खासियत आणि त्यासोबत मस्त कुरकुरीत भज्यांचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान गरमागरम अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.